कुशीत लपला माझा गाव रे, पारपोली माझा गाव रे, फुलपाखराचा गाव रे. पारपोली माझा गाव रे, फुलपाखरांचा गाव रे. रंगे बिरंगी पाखरे स्वच्छंद विहार करती, पाने फुले चवेली डौलाने डोलती. उंच उंच झरणे देती तुझला हाक रे. पारपोली माझा गाव रे, फुलपाखराचा गाव रे. पारपोली माझा गाव रे, फुलपाखरांचा गाव रे. झुळझुळतो वारा खळखळतो झरा, झुळझुळतो वारा खळखळतो झरा. झेंडूच्या फुलावर बसरे फुल पाखरा, या इथल्या मातीचा गंध तुला ठाव रे. पारपोली माझा गाव रे, फुल पाखरांचा गाव रे.
अरे.